मिरजेत राम मंदिर प्रतिकृतीला दर्शनासाठी 8 दिवसामध्ये रामभक्तांची हजारोंच्या संख्येनं गर्दी, 2.5 लाख आकडा पार. SANGLI जिल्ह्यातील सर्व विक्रम तोडले. उद्या सांगता, सर्वांनी याचा लाभ घ्यावा, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून मिरज क्रीडा संकुल येथे अयोध्यातील श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या मंदिरात गेले 8 दिवस झाले होम हवन, आरती, सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, सौ सुमनताई खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येणाऱ्या रामभक्तांचं योग्य नियोजन केलेलं असून दर्शनासाठी अलोट गर्दी होत आहे. या गर्दीने SANGLI जिल्ह्यातील सर्व विक्रम तोडले आहेत. 8 दिवसात 2.5 लाख भाविकांनी या रामप्रतिकृती ठिकाणची प्रभू रामाचे दर्शन घेऊन आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. आज ही राममंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी लांबच्या लांब रांगा लागलेल्या होत्या. प्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांच्या आज भक्तिगीते भारूड पोवाडा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सुशांतदादा खाडे, प्रांत अधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा धुमाळ, उपायुक्त राहुल रोकडे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, योगेंद्र थोरात यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 8 दिवसात 2.5 लाख रामभक्तांनी मंदिराला भेट देऊन सेवा करण्याची संधी दिली. उद्या सांगता असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे.
राम लल्लांची प्रतिष्ठा केली, राम मंदिराचं उद्घाटन केलं, आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी केली. मला थोडीशी कल्पना सुचली की आपण पण सांगलीकरासाठी पालकमंत्री राहताना आपण आता केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि राम मंदिराची, अयोध्येतल्या राम मंदिराची प्रतिकृती आम्ही बनवायचा इथं प्रयत्न केला. खूप मी भारावून गेलो की लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, एवढा प्रतिसाद दिला की आज जर आपण बघितलं असेल तर, आज व्हिडिओ जर का आपण केला, व्हिडिओ बघितला असेल तर आज लोकांची गर्दी 11:30 पर्यंत लोकांची रांग दर्शनाला असते. आजपर्यंत जे आजचा 8वा दिवस आहे, उद्या 9वा दिवस आहे, उद्या समाप्त होते आणि उद्या समाप्ती होत असताना आज दिवसाअखेर जवळजवळ 2.5 लाख लोकांचं दर्शन इथं झालेलं आहे आणि उद्या आणखी काय होतील असं माझ्या अंदाजाने एक 3 लाखांचं एक दर्शन सोहळा इथं संपन्न होतोय. मी सर्व भक्तांना विनंती करेन की उद्याचा शेवटचा दिवस आहे, आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. उद्या अभ्यंकर सद्गुरूंचं प्रवचन आहे, सांगता कार्यक्रम होतोय, त्यामुळे सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी सर्वांना माझी विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.